जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की आपली भावना जर चांगली असेल तर सगळं काही उत्तमच होतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपली भावना, आपले विचार हे चांगले असावे, इतरांचं चांगलं व्हावं, इतरांचं कल्याण व्हावं, इतरांचं उत्तम असावं अशी जर भावना असेल तर आपलंही तसंच होतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणूनच समर्थ म्हणतात की पृथ्वी पृथ्वी गोल फिरून पृथ्वी ही स्वतःभोवतीच गोल फिरते, तसे आपले कर्म ही स्वतःभोवतीच गोल फिरून परत आपल्यापाशीच येऊन थांबतात. म्हणून समर्थ म्हणतात की आपले कर्म हे उत्तम असेल तर त्याचं फळ हे आपल्याला उत्तमच मिळणार आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की भावना ही चांगली ठेवा. भावना जर उत्तमाची ठेवली, उत्तमाचं कल्याण सगळ्यांचं व्हावं आणि जगाचं झाल्यानंतर माझं व्हावं असं जर म्हणलं तर समर्थ परमेश्वर परब्रह्म ईश्वर हे आपलं उत्तमच करतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जेथे आपल्याला किंमत मिळत नाही तेथे जरा सुद्धा जाऊ नका. समर्थ म्हणतात की जेथे आपले किंमत जेथे आपल्याला किंमत मिळत नाही, जेथे आपल्याला जेथे आपल्याला थोडी सुद्धा किंमत मिळत नाही तेथे जाऊ नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. तेथे पदोपदी जर अपमान होत असेल, पान उतारा होत असेल तर तेथे तेथे आपण स्वतः जाऊन आपला का अपमान करून घ्यायचा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपणच आपलं जीवन खराब करतो, आपणच आपल्या जीवनाला जीवनाची जीवनाची वाट लावतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आपण मात्र आपण मात्र भावनेच्या आहारी जाऊन इतरांवर विश्वास ठेवतो की समोरची व्यक्ती मला समजून घेईल, मला ते दुःख माझं थोडंसं कमी करेल, तिला माझ्या भावना कळतील, तिला तिचं माझ्यावर प्रेम असेल त्यामुळे ती मला उत्तमाचा काहीतरी मार्ग दाखवेल, ती माझी मदत करेल, अशी आपली अशी आपली आपली आपले विचार असतात. पण ते विचार चुकीचे असतात, कारण या कलियुगामध्ये कोणीच कोणाचं नसतं. प्रत्येक जण फक्त स्वार्थ साधत आहे. प्रत्येक जण फक्त माझं कसं चांगलं होईल, मी कसा पुढे जाईल, माझं कसं नाव होईल, माझं कसं कौतुक होईल आणि माझा कसा जय जयकार होईल, माझ्याकडे कसा पैसा असेल, माझ्याकडे बंगला गाडी केव्हा असेल याचा फक्त विचार करतात. एखादी व्यक्ती जर मरत असेल तर त्या मरणाऱ्या व्यक्तीकडे सुद्धा एखादी व्यक्ती बघून त्याला मदत करणार नाही, त्याला बघून ही न बघितल्याने पुढे जाईल, अशी कलियुगातली लोक झाले आहेत असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपणच आपलं जीवन खराब करतो, इतरांना आपलं दुःख सांगून, आपली कमजोरी सांगून आणि त्याचाच फायदा लोक घेतात आणि दाणे टाकून मजा बघतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की आपले निर्णय हे आपण स्वतः घ्या, आपल्या आयुष्याचे निर्णय दुसऱ्यांना घ्यायला सांगू नका, कारण दुसरे हे आपल्या आयुष्याचे निर्णय घेतात आणि आपली वाट लागते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की कमी लोक कमी लोक आपल्या आयुष्यामध्ये येऊ द्या, कमी लोक आपल्या जीवनामध्ये येऊ द्या, कमी लोकांची ओळख असू द्या, पण आयुष्यामध्ये पण आयुष्यामध्ये आपल्याला समजून घेणारी चांगलेच लोकांची चांगलेच लोक आपल्या आयुष्यामध्ये असू द्यात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. भरमसाठ लोक असतील पण एकही जर कामाचं नसेल तर त्या भरमसाठ लोकांना घेऊन काय करायचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. भले चारच लोक असू द्या पण आपल्या एका फोनवर किंवा आपल्या एका हाकेवर ते धावून यावेत अशीच लोक जोडा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की स्वतःला बदलावं.
स्वतःला आपण स्वतःनेच बदलावं लागतं, इतर जण येऊन आपल्याला बदलू शकत नाहीत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःला स्वतःला बदला आणि स्वतःला स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा आणि आणि नेहमी नेहमी बदल बदल ऍक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की दुसऱ्यांचं वाईट चितू नका, दुसऱ्यांचं कधीही वाईट चितू नका, त्यांचं आपण वाईट करू शकत नाही, दुसऱ्यांचं कधीही वाईट चितू नका आणि दुसऱ्यांचं आपण वाईट चितल्यामुळे त्यांचं वाईट होत नाही किंवा आपण वाईट करू शकत नाही, पण आपलं अंतःकरण मात्र आपण नक्कीच खराब करून घेतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की ओळख मोठ्या लोकांची नसली तरी चालेल, पण खराब वेळेत साथ देणाऱ्या लोकांना मात्र कधी विसरू नका. ओळख मोठ्या लोकांची नसली तरी चालेल, पण खराब वेळेत साथ देणाऱ्या लोकांची लोकांना मात्र कधीही विसरू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की भाव भावना चांगली पाहिजे तरच फळ ही उत्तमाचं मिळतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की पेरल ते उगवतं, आपण गहू पेरल्यावर ज्वारी येत नाही, तशी भावना जर उत्तमाची असेल तर उत्तम हे फळ मिळतं. इतरांचं कल्याण व्हावं, भलं व्हावं, चांगलं व्हावं, इतरांना सुख शांती समाधान मिळावं अशी जर भावना असेल तर ते किंबहुना त्याच्याही दुपटी दुपटी तिपटीने आपल्याकडे परत येतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की भावना चांगले ठेवा, विचार चांगले ठेवा, सगळ्यांचंच उत्तम होतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, ते समजावून सांगण्यासाठी समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका एक मुलगा होता एक मुलगा होता त्याचं नाव होतं रमाकांत आणि त्याला त्याला नोकरीच्या ठिकाणी दोन दिवस सुट्टी मिळाली म्हणून तो आपल्या गावाकडे येत होता. मग तो रेल्वेत बसून आपल्या गावाकडे येत होता आणि बरेच बरेच त्याचं लांब आणि त्याचं नोकरीचं ठिकाण लांब होतं आणि घरही लांब होतं. मग रेल्वेतून तो प्रवास करत होता आणि सगळीकडच्या आजूबाजूचं निसर्गरम्य बघत होता. झाडी झुडपे फळे फुले हे सगळे काही झाडं तो बघत होता. आणि बघा त्या रेल्वेमध्ये एक आजी आजोबाही होते, ते मागच्या डब्यामध्ये बसले होते आणि तो तो रमाकांत नावाचा मुलगा होता तो पुढच्या डब्यामध्ये बसला होता. मग मागं भरपूर मुलं अशी गोंधळ करत होती, त्या आजी आजोबांना झोप येत नव्हती म्हणून त्या आजी आजोबा त्या रमाकांत कडे आले आणि त्याला म्हणाले की तू तुझी जागा आम्हाला देतोस का आणि आमच्या जागेवर तू जाऊन बसतोस का, कारण ते पुढच्या डब्यामध्ये खूप मुलं गोंधळ करत आहेत, आमचं वय झालेलं आहे, आम्हाला जरा विश्रांती घ्यायची आहे, पण सगळ्या लोकांचा कालवा येत आहे, त्यामुळे आम्ही झोप त्यामुळे आम्हाला झोप येत नाही आणि कृपा कर आणि तू पुढच्या डब्यामध्ये जा, आम्ही मागं बसतो. त्यावेळेस बघा तो रमाकांत म्हणाला रमाकांत म्हणाला ठीक आहे आजी आजोबा, तुम्ही येथे बसा, मी पुढच्या डब्यात जातो, पण तुम्ही कुठल्या गावाचे आहात, तुमचं गाव काय, त्यांचं सगळं काही रमाकांतनी विचारलं. आणि त्यावेळेस आजी आजोबांनीही रमाकांतला विचारलं तू कुठल्या गावाचा, सगळी काही माहिती एकमेकांनी दोघांनी एकमेकांना सांगितली. आणि मग मात्र मग मात्र रमाकांत हा रमाकांत हा पुढच्या डब्यामध्ये बसला आणि आजी आजोबा हे मागच्या डब्यामध्ये बसले. आणि बघा म्हणले समर्थ, कालांतराने अशी रेल्वे पुढं पुढं जात होती आणि जात असताना अचानक अचानक मागच्या डबे मागचे डबे हे त्या रुळावरून घसरले आणि मागचे दोन डबे दरीमध्ये कोसळले. मागचे दोन डबे दरीमध्ये कोसळले. त्यावेळेस मात्र त्यावेळेस मात्र रमाकांतला वाईट वाटू लागलं होतं, कारण ज्या ज्या डब्यामध्ये ते आजी आजोबा बसले होते तेही तोही डबा दरीमध्ये कोसळला होता. त्यावेळेस रमाकांतला वाईट वाटू लागलं, तो रडू लागला की असं कसं घडलं आणि ते आजी आजोबा खाली कसे काही गेले आणि हा माझं मी तर मी तर ह्या सगळ्याला कारणीभूत नाही का, मी तर त्यांचा प्राण घेतला नाही का, आणि असं कसं घडलं, माझ्याकडून चूक झाली असं रमाकांतला वाटत होतं. पण दुसरं मन म्हणत होतं रमाकांत नाही, तू उत्तमच केलेलं आहे, तू सगळं काही चांगलं केलेलं आहे, ते आजी आजोबा स्वतःहून तुझ्याकडे आले होते इथे बसण्यासाठी, तू त्यांना जबरदस्तीने तुझ्या डब्यामध्ये बसवलं नव्हतं, त्यामुळे तुझी काही चूक नाही. तरीही रमाकांतला काहीच कळेना. जोपर्यंत आजी आजोबा कसे आहेत, बरे आहेत का हे समजत नव्हतं तोपर्यंत त्याचे विचार काही थांबत नव्हते. त्यावेळेस रमाकांतने ठरवलं की आता आपण आता आपण आजी आजोबांनी जे गाव सांगितलं आहे त्या गावाकडे जाऊन त्यांची भेट घ्यायची. आणि असे बरेच आठ नऊ दहा दिवस झाल्यानंतर रमाकांतने त्या आजी आजोबांनी पत्ता सांगितला होता त्या पत्त्यावर ते रमाकांत शोधत गेला. त्यावेळेस त्या आजी आजोबा घरामध्ये सुखरूप होते. त्यांचा नातू नातू बाहेर आला आणि त्यांनी सर्व काही सांगितलं की जे काही कोळ्याची कोळ्याचे जे काही ग्रुप होता त्या ग्रुपने आमच्या आमच्या आजी आजोबांना सुखरूपपणे वाचवलं आणि घरी आणून सोडलं. त्यावेळेस मात्र रमाकांतने आजी आजोबांची भेट घेतली, त्यांच्या पाया पडलं. त्यावेळेस रमाकांतला बरं वाटलं. आजी आजोबांनीही रमाकांतला आशीर्वाद दिले. बघा म्हटले समर्थ, रमाकांतची नियत चांगली होती, रमाकांतची भावना चांगली होती, त्याने उत्तमाचं आजी आजोबांना झोप मिळावी, त्यांनाही उत्तमाचं त्यांचं आयुष्य जावं म्हणून रमाकांतनी त्यांना जागा दिली होती. पण रमाकांतला नेहमी राहून राहून वाटत होतं की माझ्यामुळे माझ्यामुळे आजी आजोबा चुकले का, माझ्यामुळे त्यांना त्रास झाला का, माझ्यामुळे ते दरीत कोसळले का असं वाटत होतं. पण ज्यावेळेस रमाकांतला कळालं की आजी आजोबा सुखरूप आहेत, त्यांचा प्राण एवढ्या दरीत कोसळून सुद्धा वाचला आहे, त्यावेळेस मात्र रमाकांतला आनंद झाला. आणि ज्यावेळेस रमाकांत आपल्या घरी गेला त्यावेळेस त्या रमाकांतच्या आई वडिलांनाही आनंद झाला. कारण रमाकांतच्या आई वडिलांनाही वाटलं की रमाकांत ज्या रेल्वेतून येत होता ती रेल्वे ही दरीत कोसळली आहे, म्हणजे रमाकांतही या जीवना जगामध्ये राहिला नाही असं त्यांची समजूत झाली होती. पण ज्यावेळेस रमाकांतच्या आई वडिलांनी रमाकांतला पाहिलं त्यावेळेस मात्र त्याच्या आई वडिलांनी रमाकांतला मिठी मारली आणि खरंच त्या दोघांनाही खूप आनंद झाला रमाकांतच्या आई वडिलांना. बघा म्हणले समर्थ, म्हणजे भावना जर उत्तम असेल तर उत्तमच होतं. आणि रमाकांतची भावना ही उत्तमाची होती. आजी आजोबांना त्यांनी उत्तमाचं आणि आनंद मिळावा म्हणूनच त्याने आपली स्वतःची जागा दिली होती. त्यामुळे रमाकांतही त्या त्या रेल्वेच्या ऍक्सिडेंटमध्ये वाचला, कारण त्याची भावना उत्तमाची होती आणि आजी आजोबांना आजी आजोबाही वाचले. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की भावना जर उत्तमाची असेल तर आपलंही उत्तमाचं होतं, मग पेरलं ते उगवतं. त्यामुळे भावना उत्तमाची ठेवा, सगळ्यांचंच उत्तम होतं असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.